नमस्कार, मी जुईली, आपण पाहताय कोकणसाद live. कोकणातल्या देवगड, मालवण या किनारपट्टी भागाच्या तुलनेत कमी मासेमारी होणारा भाग म्हणजे आपला वेंगुर्ला. इतर भागातील मच्छीमारांपेक्षा इथल्या मच्छीमारांचे प्रश्नही काही प्रमाणात वेगळे आहेत. इथल्या मच्छीमार समाजातील युवक आता पर्यटन, वॉटर स्पोर्ट्सकडे आकर्षित होतोय. त्याचबरोबर इतर अनेक प्रश्न इथल्या मच्छीमार समाजाला भेडसावत आहेत. या सगळ्यांचा अभ्यास असलेले मच्छीमारांचे प्रश्न शासन दरबारी मांडून त्यांना न्याय मिळवून देणारे मच्छीमार नेते दादा केळुसकर सर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्याबाबत चर्चा करणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या फ्युचरिस्टिक कोकण @2047 या खास भागात. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकणसाद लाईव्हच्या या खास भागात.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आपण मच्छीमार सोसायटीचे संचालक आहात आणि मच्छीमारांचे प्रमुख नेते आहात.
हो.
एवढ्या वर्षांचा आपला अनुभव आहे या सगळ्याच बाबत. पण काय वाटतं तुम्हाला, मागच्या गेल्या काही वर्षांमध्ये काय बदल झाले आहेत मच्छीमारीमध्ये आणि याचमध्ये मच्छीमारांचं जीवन पूर्वीपेक्षा सुखकर बनलंय की काही अडचणींचा सामना करावा लागतोय?
प्रथमतः आधी पहिलं होतं आहे मच्छीमारांचं जे होणारं नुकसान हे परप्रांतीय ट्रॉलर जे आहेत त्यांची घुसखोरी एकदम वाढलेली आहे. त्या घुसखोरीमुळे काय होतं की जे आम्हाला मिळणारे जे मासे आहेत ते ते मोठ्या प्रमाणात ते घेऊन जातात. त्याच्यामुळे आमचा मच्छीमार ज्यावेळी त्यांचे बोटी गेल्याच्या नंतर आमचा मच्छीमार त्या ठिकाणी पोचतोय, मग त्या ठिकाणी ते मासेच नसतात, ते घेऊन जातात.
बरोबर.
असं कित्येक वर्ष त्यांचं चाललेलं आहे. मग ह्यावर असं म्हणजे त्याच्यावर मोठं काय शासनाकडनं झालं की नाही झालं ह्याच्यात खोलाची बाजू आहे. पण आताच्या सध्याच्या परिस्थितीत आता म्हणजे आता तुम्ही बघितलं सध्या, आता जरी तुम्ही तिथे जाऊन बघितलं समुद्रात की त्या ठिकाणी हजारो हजारो संख्येने ट्रॉलर आहेत आणि ते फिशिंग त्यांचं कंटिन्यू चालू असतं.
बरोबर.
डे नाईट तर कंटिन्यू चालू असतं आणि नाईट फिशिंग एवढं चालू असतं की त्या ठिकाणी छोटे मच्छीमार त्या ठिकाणी जाऊच शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि त्या ठिकाणी जर छोटे मच्छीमार गेले तर त्यांच्या त्यांच्या जाळ्यावरनं त्या बोटी जातात, कधी कधी ॲक्सिडेंट होतात, डायरेक्ट आमच्या छोट्या बोटींना त्यांची धडकसुद्धा होते.
अरे बापरे!
आत्ताची जस्ट म्हणजे 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट झाली की शासनाने ते ड्रोन कॅमेरा आणला.
हं. हं.
ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्यांची शूटिंग घेतली गेली बाहेरच्या ट्रॉलरची. पण काय झालं, त्या ठिकाणी शासनाची बोट जाते त्यांना पकडायला, पण त्यावेळी शासनाच्या बोटीवर सुद्धा त्यांनी अटॅक केलेला आहे. अधिकाऱ्यांवर सुद्धा दगडफेक केलेली आहे, त्यांना पण त्यांनी मारलेलं आहे. असे बहुतेक विषय झालेले आहेत समुद्रात. अशा जर घटना घडत गेल्या तर उद्या भविष्यात आम्हाला जो आमचा जो हक्काचा समुद्र आहे, म्हणजे ज्यामुळे आमचा समाज त्या समुद्राच्या आधारावर जगतो आहे, या ठिकाणी हा पुढे पुढे आम्हाला या समुद्राचं काहीच मिळणार नाही. म्हणजे तो हक्काचा आमचा हक्काचा जो माल आहे तो हिरावून घेतला जात आहे. याकडे शासनाने अतिशय गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
बरोबर. त्या सगळ्यावर आपण बोलूयाच, सविस्तर त्यावर चर्चा तर करूयाच. पण गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही हे सगळं जीवन जगताय, इथंच तुम्ही लहानाचे मोठे झाले आहात, कित्येक पिढ्या तुमच्या या सगळ्या समुद्रावर उदरनिर्वाह करतात.
बरोबर.
पण काय वाटतं, जेव्हा सुरुवातीचं तुमचं जीवन होतं, म्हणजे तुमचे वडील असतील, त्यांचे वडील असतील किंवा तुमचं बालपण असेल, त्यावेळीचा काळ कसा होता मच्छीमारीसाठी आणि आता त्यात कसे काय बदल होताना तुम्हाला दिसतात?
आमच्या बालपणात आम्ही मोठमोठे मासे, आमचे वडील ज्यावेळी हा व्यवसाय करायचे त्यावेळी मोठमोठे मासे पकडून आणायचे. आम्ही ट्रॅडिशनल फिशरमन आहोत, पारंपरिक मच्छीमार.
पारंपरिक मच्छीमारी.
म्हणजे त्याच्यातनं थोडी थोडी हळूहळू हळूहळू प्रगती झाली. पण त्यावेळेचे जे मासे होते, मोठे मासे, ते आता आम्हाला बघायला पण मिळत नाही.
साधारण ते कसले होते?
साधारण मग सुरमई असून दे, हलवा असून दे, पापलेट असून दे, मोठा शंगाळा असून दे, मोरी असू दे, असे अनेक प्रकारचे मासे होते. ते आता हळूहळू दुर्मिळ होत चाललेले आहेत.
बरोबर.
मग त्याचं कारण एकच आहे की जे हे फायर जे फिशिंग होतं आहे, लाईटचं किंवा आमच्या हे हायस्पीडचे ट्रॉलर जे आहेत ह्यांचं फिशिंग होतं आहे आणि लाईटमुळे तो मासा आहे तो आकर्षित होऊन बाहेर जातो आहे. जो किनाऱ्याकडे येणारा मासा आता तो येत असताना त्या ठिकाणी जर लाईट बोट असली तर त्या लाईटवर आकर्षित होतो आणि तो त्या ठिकाणी जातो. आता कसं आहे, 10-20 फॅदममध्ये जर ती बोट असेल, मग त्या 10 फॅदमचे मासे आहेत ते 10 फॅदममधनं ते 20 फॅदमकडे खेचले जातात, आकर्षित होतात.
बरोबर. आकर्षित होतो.
आणि परत जे हे बाकीचे जे मासे आहेत, जे आता माशाचा कसा आहे प्रवाह, ज्या प्रवाहाने मासे चालतात तसे मागचे मासे त्याच्या मागणं चालत असतात. अशी माशाची हे असते. जसं पाण्याचा प्रवाह आहे, पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ते मासे जातात. आता कसं आलं, ते मासे जे पाण्याच्या प्रवाहाला जात होते ते मासे कधी ना कधी म्हणजे जवळजवळ अशी येत होते. म्हणजे या बाजूला आता जर दक्षिणकडनं जर पाण्याचा प्रवाह लागला तर तो त्या बाजूला जायचा. मग आता काय झालं, आता हा पाण्याच्या प्रवाहाचा आणि विषय येत नाही काय, आता डायरेक्ट ते जात होतात लाईटवर आकर्षित.
हां.
त्याच्यामुळे लाईटवर आकर्षित झाल्यामुळे आमचा सामान्य मच्छीमार ज्यावेळी जातो त्यावेळी तिथे काहीच नसतं की ते मासे डायरेक्ट त्या लाईटवर आकर्षित होऊन ते बाहेरच जातात. हा मोठा मोठा म्हणजे मोठा परिणाम, हा घातक परिणाम झालेला आहे.
बरोबर.
त्यावेळी आम्हाला कसं होतं की आमचे वडील जात होते त्यावेळी रात्रीचं नाईट फिशिंग तर कंटिन्यू बंद होतं.
जात होतं फिशिंग जर चालू होतं मोठ्या ट्रॉलरचं, म्हणजे त्यावेळी असं फिशिंग नव्हतं. मग रात्रीचे आमचे वडील जात होते आणि त्यावेळी ते मासे पकडून आणायचे.
बरोबर.
मग त्यावेळी कसं म्हणजे कुठची तक्रार नव्हती, बाबा ही बोट आमच्या जाळ्यावरनं गेली की ह्याने ते मासे आमचे म्हणजे बोटीला आमच्या धडक दिली, असे त्यावेळी प्रकार नव्हते.
पण पारंपरिक मासेमारी जी चालायची ती कशा पद्धतीने चालायची?
पारंपरिक मासेमारी चालायची म्हणजे नाही, तियानी, गळ, बरं रापण असे अनेक प्रकारचे व्यवसाय होते चालू.
हां, हां, हां. हं. हां. ते कसे म्हणजे कसं काय ते सगळं वातावरण असायचं? कसं काय ते सगळी मासेमारी केली जायची? समुद्रात जाऊन असेल किंवा हं,
हो, समुद्रात जाऊनच, समुद्रात जाऊनही मासेमारी केली जात होती. रापण ही किनाऱ्यावर होती, परत ती पाकजाळी म्हणून होती, त्याने पण मासेमारी करायचे.
हं.
असे मासेमारीचे अनेक प्रकार होते.
हां. हं.
आणि त्यावेळी कसा उदरनिर्वाह असा व्यवस्थित चालायचा लोकांचा.
हां, बरोबर.
म्हणजे आता कसं आहे, आता सध्या मच्छीमारांचं जीवन जगणं हे खूप कठीण झालेलं आहे.
बरोबर.
म्हणजे पहिल्या तुलनेत पहिली जी मासेमारी होत होती त्याच्यापेक्षा तुलनेत आता खूप कमी झालेलं आहे.
हं. बरोबर. बरोबर. आता तुम्ही जसं म्हटलात, की या ट्रॉलर्सचा परिणाम या मासेमारीवर होतोय किंवा माशांचं प्रमाण कमी झालेलं आहे. पण तुम्ही मच्छीमार नेते आहात आणि तुम्ही अनेक प्रश्न शासन दरबारी मच्छीमारांचे मांडत असता. हा एक मुद्दा झाला, हा एक प्रश्न आहेच जो आता सध्याच्या घडीला भेडसावतोय. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा मच्छीमारांसमोर असे कोणते प्रश्न आहेत ज्याकडे आता विशेष लक्ष प्रशासनाने असून देत, मोठ्या मच्छीमारांनी असून देत, तिथे लक्ष वेधलंच पाहिजे आणि त्यावर काम केलंच पाहिजे?
मोठे प्रश्न म्हणजे आधी पहिलं मुळात कसं आहे सांगा, ही जे बाहेरचे जे परराज्यातील ट्रॉलर आहेत ह्यांना ज्यावेळी रोखणार त्यावेळी खरोखर मच्छीमार हा सदन होणार आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे हा हा जे हे जे बाहेरचे लोक येतात, म्हणजे परराज्यातील ट्रॉलर जे येतात ते हजारो संख्येने येतात.
हं, हं.
मग त्याच्यामुळे आमच्या बोटी किती आहेत, 100 बोटी आहेत.
बरोबर.
मग ते हजारोच्या आणि 100ची तुलना होतच नाही. भविष्यात सुद्धा आम्हाला असं वाटणार <clears throat> की जो आमचा हक्काचा समुद्र आहे आणि त्या समुद्रातून जो समुद्र आमचा उदरनिर्वाह करतो त्या समुद्रातच जर मासे नाही राहिले तर आम्ही मच्छीमारांनी जगून काय करणार, असा आमच्याकडे मोठा प्रश्न निर्माण होतो.
बरोबर. हं, हं. बरोबर. आपण मगाशी जे बोलत होतो म्हणजे समुद्रातले सुद्धा अनेक समस्या आहेत. जेव्हा तुम्ही मासेमारी करण्यासाठी सुद्धा जाता. केंड माशाबद्दल तुम्ही बोलला होता, तर तो कशा पद्धतीनं मच्छीमारांसाठी घातक ठरतोय या सगळ्या आणि समुद्रातल्या जीवसृष्टीसाठी सुद्धा हा मासा कसा घातक ठरतोय?
आता जवळजवळ 5 वर्ष कंटिन्यू झालेली आहेत. हा केंड माशाचा उपद्रव एवढा वाढलेला आहे, म्हणजे ह्या वर्षी तर एवढा वाढलेला आहे, म्हणजे त्या मागच्या 4 वर्षापेक्षा आता जो उपद्रव वाढलेला आहे म्हणजे त्या ठिकाणी जाळीच टाकता येत नाही.
हं, हं, हं. म्हणजे तो काय करतो?
म्हणजे ती जाळी टाकली की ती संपूर्ण जाळी कुरतडून टाकतो आणि त्या जाळ्यात जर मासे असले, आता जाळी आम्ही टाकली, आमचं कसं आहे टायमिंग आहे, बाबा आता ही जाळी टाकली ना की बाबा अर्ध्या तासाने किंवा 40 मिनिटाने किंवा 1 तासाने ती आम्ही जाळी खेचतो.
हां, हां. हं,
आता कसं आहे, आम्हाला तेवढा हेच द्यायला वेळच देता येत नाही जाळी पाण्यात टाकायला.
हं.
पाण्यात जाळी टाकली की टाकता टाकता तो केन मासा असतो तो तिथे त्याचा उपद्रव एवढा वाढलेला आहे ना, तो टाकता टाकताच खाऊन टाकतो. त्याच्यानंतर एक 10 मिनिटांनी परत जाळी खेचली तर त्या जाळ्यात मासे असलेले ते पण कुरतडून खातो.
हं.
म्हणजे आम्ही जे जातो फिशिंग करायला ते आमचं पेट्रोलसुद्धा त्या ह्याच्यात भागत नाही. आणि परत आहे 4 माणसं असतात सोबत, मग त्यांचा पगार असतो.
हं.
आमचा पगार म्हणजे कसा, आम्ही जे मच्छीमारी करतो ते सगळे जे मिळेले मासे असतात त्याचं जे डिवायडेशन करतो आम्ही, म्हणजे ते पेट्रोल किती लागलं त्याचे पैसे काढतो आणि ते समान भाग करून आम्ही ते घेतो.
हं. बरोबर. हं.
मग ते समान भाग करताना सुद्धा आम्हाला खूप कठीण येत आहे आता सध्या समस्या येत आहे.
बरोबर. हो. हं. आता ह्या बरोबरच आणखीन कुठल्या समस्या तुम्हाला विशेष वाटतात, की जिथं आता काम करणं गरजेचं आहे?
आता म्हणजे कसं आहे, आता काम करणं म्हणजे कसं, हे पहिलं आधी थांबलंच पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हो. हं.
आणि आता काय झालं बघा, शेतकरी पहिला नांगर घेऊन हे करा, शेतात काम करायचा.
हो.
आता काय केलं आमच्या मच्छीमारांनी, काय केलं की आधुनिकतेची कास धरली की जर बाहेरचे लोक येतात, बाहेरचे लोक येऊन जर मासेमारी करतात आणि आमचे मासे जर पकडून येत असतील तर आम्ही तो व्यवसाय का करू नये, असं आमच्या म्हणजे जे आमचे तरुण वर्ग जो आहे, आता बघितलं आमच्याकडे शिक्षण केलेले खूप लोक आहेत, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेले आहेत किंवा डिप्लोमा केलेले आहेत, असे बरेच बरेच मच्छीमार समाजातले माझे मच्छीमार असे नुसतेच आहे, बेकार आहेत.
हं. हं. बरोबर. हो.
मग त्यांनी काय केलं, बाबा आता कसं फास्ट युग आहे, म्हणजे झटपट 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 काहीतरी करायला पाहिजे.
हं. हं.
ह्याच्यासाठी आपला जो व्यवसाय आहे त्याच्यात प्रगत प्रगत व्यवसाय म्हणजे कसा केला, आता आम्ही आधुनिकतेची कास धरली आणि आमच्या व्यवसायात थोडासा बदल केला.
हं. हं.
बदल केल्याबरोबर काय झालं की तरुण वर्ग जो होता तो तरुण वर्ग सगळा त्यात आकर्षित झाला. आता तरुण वर्ग पारंपरिक पद्धतीने मासेमारी करायला तयार नाही आहे, कारण आता कसं झालं, सगळीकडे प्रत्येक व्यवसायात आधुनिकतेची कास धरत हळूहळू पुढे गेला.
हं.
मग आमचा मच्छीमार ती आधुनिकतेची कास त्याने आमच्या मच्छीमाराने का धरू नये,
हं.
असा विषय आहे.
बरोबर.
मग याच्यासाठी मग आम्ही त्यांच्या पद्धतीचं जाळं तयार केलं.
हां.
कोणाच्या जी बाहेरच्या बोटी येतात त्या पद्धतीचं आम्ही जाळं तयार केलं आणि त्याचा व्यवसाय चालू केला.
हं.
हळूहळू आमचा व्यवसाय वाढत गेला आणि सगळी मुलं जी आहेत म्हणजे जे आमच्या मच्छीमार समाजातली मुलं हळूहळू आकर्षित होत गेली त्याकडे.
हं.
म्हणजे आज जे वडील त्यांना जर मला मोबाईल घ्यायचा असेल किंवा मला काहीतरी वस्तू घ्यायची असेल तर मला वडिलांकडे जावं लागेल, कारण कुटुंब चालवणारे वडील होते. मग ते वडील काय जी मिळकत होत होती त्याच्यातनं आम्हाला काहीतरी देत होते.
पण नंतर असं असं हळूहळू त्याच्यात बदल जात गेला. आजची मुलं काय आहे, स्वतः व्यवसाय करतात, त्या व्यवसायाकडे स्वतः आकर्षित झाली, त्याच्यामुळे ते स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करू शकली.
हं. हं.
म्हणजे आई वडिलांना त्याचं कुठलंही टेन्शन नाही.
बरोबर. पण या आधुनिक मच्छीमारीचा काय भविष्य आहे? कारण अनेकदा तुम्ही जसं म्हटलात, की ट्रॉलरमुळे ते मासे आकर्षित होतात, त्यांचा प्रवाह बदलतो आणि माशांचं प्रमाण फार कमी होतं. पण आता जर आपले पण पारंपरिक मच्छीमार अशा पद्धतीनं काम करू लागलेत, व्यवसाय करू लागलेत, तर समुद्रातल्या या सगळ्या जीवसृष्टीचा किंवा माशांवर याचा काय परिणाम होऊ शकतो? याची काही भीती भविष्यात उद्भवू शकते? काय वेगळे प्रश्न काही?
भविष्यात म्हणजे भीती तशी नाही आहे.
हं.
आता कसं आहे, आमच्या वेंगुर्ला तालुक्याचा जर विचार केला तर वेंगुर्ला तालुक्यात कोलंबी, तारली ह्या प्रकारचे मासे येतात.
हं. हं. हां.
आता कोलंबीची साईज केवढी असते, एवढी एवढी असते, मग ती जास्तीत जास्त जाऊन एवढी होणार.
बरोबर. हं. बरोबर.
पण ती झाल्याच्या नंतर जर ती कोलंबी ती त्याचं जर आम्ही कॅच नाही केलं तर ती भविष्यात ती मरून पडते, म्हणजे ती टरफलं टाकते आणि ती मरून पडते, त्याचा फायदा कोणालाही होत नाही.
हां. ओके. हं. कोणाला? हं, बरोबर.
म्हणजे ती जर तिथे आली तर त्याचा कॅच केला तर आपल्या लोकांना ते म्हणजे भविष्यात म्हणजे म्हणजे आता जो व्यवसाय चालू आहे मग त्याच्यात त्याचा फायदा होऊ शकतो.
हां. हं. हं.
म्हणजे आपल्याकडे आलेला कॅश आपण कॅश करू शकतो.
बरोबर. हं.
उद्या काय सांगतात की बाबा भविष्यात मासेमारी कमी होईल, असं काही नाही आहे.
हं. हां.
मासेमारीची पद्धत जी मासे आहेत हे वाढतच राहणार. पण ते महत्त्वाचा विषय म्हणजे काय, परत मी त्या विषयावर येतो कुठच्या, जो मी तुम्हाला सांगितला पहिला विषय, हे लाईटमुळे मासे आकर्षित होऊन बाहेर जातात, त्याच्यामुळे त्याची उत्पत्ती होते.
हं. हो, बरोबर. हं.
पण आता कसं आहे, आता आई वडील गेले, आई वडील आहेत आपले, आणि आई वडील जर तिकडे गेले तर मुलं त्यांच्या मागूनच जाणार.
बरोबर. बरोबर.
तसंच त्या माशांचं आहे ना,
हं.
मग ते त्यांना शोधतच जाणार. मग त्याचे त्यांना शोधत गेले तर बाकीचे शेजारी आहेत ते पण त्याच्याबरोबर जातात, बाबा तिथे काय आहे एवढं ते जात आहेत म्हणजे तिथे काहीतरी असणार.
बरोबर.
पण त्यांना कुठे माहिती आहे की आपण तिथे जाणार, ते आपण बुचकाळ्यात पडणार आणि आपला तिथे मृत्यू होणार.
हं.
पण त्याला माहितीच नाही.
बरोबर.
शेवटी कसं आहे, प्रत्येकजण फायद्याच्या दिशेने जात असतो, पण पुढचं भविष्य पण बघत नाही, असा विषय आहे.
हं. बरोबर. बरोबर. आता अनेक गोष्टी आपल्याकडे येताना दिसतात. त्यामध्ये एक प्रमुख म्हणजे वेंगुर्लेसारख्या भागात आता ब्रेक वॉटर बंधारा सुद्धा होतो, अशा योजना सुद्धा राबवल्या जातात. पण याचा मच्छीमारांना खरंच फायदा होताना दिसतोय तुम्हाला?
नक्कीच फायदा होणार.
हां, तो कसा?
ब्रेक वॉटर म्हणजे ब्रेक वॉटरचा एवढा फायदा होणार की आज वेंगुर्ल्यातले जे मच्छीमार आहेत, म्हणजे जे खाडीमुखाजवळ जो गाळ असतो साचलेला, म्हणजे तो आता ब्रेक वॉटर असल्यामुळे तो गाळ भरत नाही, गाळाने भरत नाही.
हं. हं. हं.
अजून त्याचं काम चालू आहे, सद्यस्थितीत काम चालू आहे, पण काहीतरी अपवाद थोडेसे असल्यामुळे ते काम थोडंसं थांबलेलं आहे.
हं. हं.
पण त्याचा निश्चितच फायदा मच्छीमारांना होणार. म्हणजे कसा होणार फायदा?
बरं. हं.
<clears throat> आता तुम्ही म्हणणार बा फायदा कसा होणार, म्हणजे फायदा याचा असा होणार की आता आम्ही कॅच करून आणलेली मच्छी आता कॅच करून आम्ही आता 10 वाजता गेलो रात्री, तर 2 वाजता रात्री आलो.
हं. हं.
मग आम्हाला ती मच्छी घेऊन आतमध्ये येता येत नाही खाडीत. म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही ती मच्छी संबंधित कंपनीला देतो किंवा मार्केटमध्ये नेतो, मग ती ताबडतोब आम्ही तिथून आता आतमध्ये जर आम्हाला प्रवेश नाही, यायला जर नाही मिळत, तर आम्ही ती मच्छी कशी, आमची मच्छी खराबच होते ना.
खराब.
आम्हाला आम्ही बर्फ घेऊन जात, म्हणजे कोल्ड स्टोरेज आमच्याकडे नाही कुठे बोटीत.
हां. हं. हं.
आम्ही हे छोटे फिशरमॅन, त्याच्यामुळे मोठे जे बोटी असतात त्यांच्याकडे तो आईस कोल्ड असतो, म्हणजे कोल्ड स्टोरेज असतं त्यांचं.
हां. हं.
मग त्यांना कसं, त्यांना काय विषय पडत नाही त्याचा, म्हणजे ते कधी आले कधी गेले तरी त्यांना फरक पडत नाही.
हां.
हा पडतो फरक आम्हाला. मग त्याच्यासाठी आम्ही हे ब्रेक वॉटरचं हे केलं.
हं.
<clears throat> ब्रेक वॉटर बाबा आमच्याकडे व्हावा यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
बरोबर.
ज्यावेळी सन्माननीय केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या माध्यमातून हा ब्रेक वॉटरचा प्रश्न म्हणजे जवळजवळ मार्गी लागला.
हं. बरोबर.
म्हणजे याच्यात बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले आणि खरोखर हा चांगला प्रकल्प आहे ब्रेक वॉटर.
हं. हं.
आणि ब्रेक वॉटर जो आहे तो मच्छीमारांचं जनजीवन सुधारण्याचा एक मार्ग आहे.
बरोबर.
म्हणजे आम्हाला जे मच्छी घेऊन आम्ही जर आलो तर त्या मच्छीचा भाव किती आहे, आता जर मार्केटला 500 रुपये असेल तर ते 500 रुपये आम्हाला ज्यावेळी आम्ही आतमध्ये जाणार, म्हणजे आमच्या बोटीतले मासे काढणार आणि ते मासे आम्ही घेऊन जाणार, त्यावेळी आम्हाला ते 500 रुपये मिळणार ताबडतोब आल्यावर.
हं. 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 बरोबर.
नाहीतर आमच्या माशाची व्हॅल्यू 50 रुपये होते, म्हणजे एवढा डिस्टन्स राहतो.
हं.
मग त्याच्यामुळे हा ब्रेक वॉटर अत्यंत फायद्याचा आहे असं माझं मत आहे.
हं. बरोबर. हं. म्हणजे अशा आधुनिकतेकडे जाऊन किंवा अशा पद्धतीचे बंधारे योजना सुद्धा फार महत्त्वाची ठरू शकते भविष्यात.
ठरू शकते. सुरक्षित बंदर जर असलं वेंगुर्ल्यात, आता महत्त्वाचं म्हणजे काय, मासेमारीसाठी सुरक्षित बंदर महत्त्वाचं. म्हणजे प्रत्येक भागात जर व्यवस्थित बंदर झालं तर मच्छीमारांचा विकास होण्यास म्हणजे विलंब होणार नाही, म्हणजे तो नक्कीच मच्छीमार जाऊ शकतो.
हं, बरोबर.
आता बघा, आता कॅश करायला तिथे मच्छी आहे, माझी बोट कुठे आहे, खाडीत आहे, मी खाडीतून बाहेर जाऊ शकत नाही ती मच्छी पकडायला.
हं. हं.
मग ती मच्छी काय असते, आता इथे असले वेंगुर्ल्यात ना, ती ताबडतोब 10-15 मिनिटात गोव्याची बॉर्डर धरते किंवा त्या मालवणच्या साईडला जाते.
बरोबर. हां. हं.
मग तेवढ्या वेळातच ती मच्छीमारी करायची असते. म्हणजे ज्यावेळी मासे असतात त्यावेळी ते कॅच करायचे असतात.
बरोबर.
मग मासेच नाही आणि आम्ही जर गेलो कॅच करायला तर तिथे आम्हाला कुठे मिळणार मासे?
पण हा तुम्हाला अंदाज कसा काय येतो? म्हणजे आता मच्छी आपल्याला या ठिकाणीच मिळणार आहे किंवा या कालावधीतच मासे मिळणार आहेत. हे कसं काय तुम्हा सगळ्या मच्छीमारांना समजतं?
मच्छीमारांना म्हणजे जे हवा असते, हवा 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 ही महत्त्वाची असते.
हां. हं.
म्हणजे त्या हवेचा अंदाज धरून आम्ही जातो. म्हणजे उत्तरेकडली जर हवा आली तर ते मासे येतात आणि दक्षिणेकडनं जर हवा आली तर ते मासे लांब पळतात.
हं. हां. हां.
म्हणजे शेवटी कसं आहे बघा, आता आम्ही एक माणूस आहोत, मग समोर आम्हाला दिसतंय काय समोर काहीतरी येत आहे म्हणजे आम्ही ते बाजूलाच राहणार.
हं. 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 बरोबर.
तसंच माशांचं आहे.
हं.
माशांना अगोदर कळतं. आता ज्यावेळी वादळ येतं, वादळाच्या अगोदर 2-3 दिवस भरपूर मासे मिळतात.
हां. हं. बरोबर.
म्हणजे 4-8 दिवस असे असून दे की ते भरपूर मासे मिळतात आणि अचानक मासे गायब होतात.
हां. हां.
म्हणजे पूर्ण किनारपट्टीवर मिळणार तुम्हाला मासे.
हां.
थव्याच्या थव्याने मासे असतात आणि सगळ्या लोकांना ते प्रत्येक मच्छीमारांना मासे मिळते.
हां. हं.
आणि शेवटी ते आता ज्यावेळी वादळ येतं ना त्यावेळी त्या माशांना कळतं की बाबा आता इथे आम्हाला राहून उपयोग नाही, आम्हाला बाहेरच जावं लागणार.
हं. हां.
मग ते तिथून किनारा सोडतात.
किनारा सोडतात. हं. बरोबर.
मग ते आम्ही सुद्धा तेवढेच म्हणजे म्हणजे आम्ही त्यांना मारणारे, मासे मारणारे आम्ही, माशांना मारणारेच आम्ही. मग त्यांना जे समजतं ते सुद्धा आम्हाला त्यांचे जे ज्ञान आहे ते अवगत करावंच लागतं.
हो. बरोबर.
मग त्यांचा आमचा म्हणजे पूर्वीच्या पिढीचा अंदाज आहे.
हां.
म्हणजे जसजसे आता आमचे पणजोबा होते, त्याच्यात त्यांनी कोणाला आमच्या आजोबांना सांगितलं हा विषय, आजोबांनी आमच्या वडिलांना सांगितला, वडिलांनी आम्हाला सांगितलं.
हां. हं.
म्हणजे असं एकमेकाचं ज्ञान घेत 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 आम्ही व्यवसाय करीत गेलो आतापर्यंत.
बरोबर. हं. म्हणजे वाऱ्यावर हा सगळा अंदाज ठरतोय, की आता मासे मिळणार आहेत की नाही.
अंदाज असतो. हां,
त्या पद्धतीने तुम्ही सगळे मासेमारीसाठी जाता.
बरोबर.
बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आता जी पहिली वादळं होतात ना, ही वादळं व्यवस्थित झाली पाहिजेत.
हं. हां.
म्हणजे बारदानी वारे म्हणतात, हे बारदानी वारे असतात, हे बारदानी वारे पूर्ण जायला पाहिजेत.
हां. हं.
ज्यावेळी ते बारदानी वारे म्हणजे 48 दिवसाचे ते पूर्ण झाले पाहिजेत. आणि ते जर पूर्ण झाले ना तर उद्या सकाळी त्या वाऱ्यामुळे काय काय होतं की मासेमारीचाच व्यवसाय नाही, आंबा असून दे, काजू असून दे, यांचं जे मध्ये मध्ये नुकसान होतं ना ते होणार नाही.
हं. हं.
म्हणजे अचानक पाऊस येतो, अचानक कुठून परत वादळ येते, निर्माण होतं.
बरोबर. हं.
म्हणजे ती जर त्या पिरियडमध्ये झाली, जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये जर झाली तर त्याचा कुठलाही फायदा म्हणजे नुकसान, त्याचा खूप फायदा होतो.
हं. हां, तर त्याचा फायदा होतो. हां.
म्हणजे सगळ्यांना मच्छीमारीसुद्धा कंटिन्यू वर्षभर चालते त्याच्यामुळे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मच्छीमारीला सुद्धा आता जवळजवळ तुम्हाला सांगतो 10 वर्ष <clears throat> माझ्या ह्याच्यात म्हणजे 10 ते 15 वर्ष आली, पण ते असे वारे गेलेले नाहीत.
हं. हं.
त्याच्यामुळे तुम्ही बघितलं की बाबा सुनामी आली किंवा हे आलं, कुठची अशी वादळं मध्ये मध्ये येतात, हा ते अचानक त्याचा परिणाम होतो तो.
हं. हो, ते वादळ येतात त्याचा परिणाम. हां. हां.
म्हणजे जर ते बारदानी वारे जर लागून गेले सगळे तर पुढे भविष्यात म्हणजे पुढच्या ह्याच्यात त्या कालावधीत हंगामात त्या ह्याच्यात काही येत नाही.
हं. हंगामात त्या पूर्ण. हं. हं.
मग तो हंगाम व्यवस्थित चालतो सगळ्यांचा.
व्यवस्थित. हं.
तर आमचं 1 ऑगस्टपासून चालू झालं, 1 ऑगस्टपासून चालू झालं तर आम्हाला 1 ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आम्हाला जर मासे भेटले, समुद्रात जाऊन मासेमारी आम्ही केली आणि त्याचा फायदा जर आम्हाला झाला तर काय होतं की पुढच्या ह्याच्यात जर सप्टेंबरमध्ये जर वादळ आलं, सप्टेंबरमध्ये वादळ आलं तर मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे 3 महिने आमचे पुढचे म्हणजे सीझन जो चालू असतो त्याच्यात बरोबर कात्रे बसते त्याला, ते म्हणजे आलेला जो कॅच असतो तो जातो, त्याच्यामुळे आमचं खूप नुकसान होतं तिथे.
हो. हं. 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 बरोबर. बरोबर. हं. या
म्हणजे त्या पुढचे 2 महिने तर आम्हाला ते काहीच भेटत नाही.
हं.
म्हणजे ते कसं आहे, जे वातावरण आहे ना ते पूर्ण कव्हर होईपर्यंत हा 1 ते 1.5 महिना लागतो.
बरोबर.
तरी पण आम्ही जातो, पण त्याचा फायदा आम्हाला काय होत नाही.
हं. पण आता दुसरा मुद्दा म्हणजे पुन्हा एकदा आपण आपल्या त्या समस्येवर येऊया जो तुम्ही अगोदरच मांडलेला होता. पण आता जेव्हापासनं मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून नितेश राणे यांनी पदभार स्वीकारला, अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही स्वतः मच्छीमारांचे नेते आहात. एक त्यातलीच एक मुख्य संकल्पना आहे ती म्हणजे ड्रोनची. ड्रोनच्या माध्यमातून आता किनारपट्टीमध्ये गस्त घातली जाणार आहे आणि त्यामुळे जर ट्रॉलर असतील किंवा घुसखोरी असेल ती थांबण्यास मदत होणार आहे, ही त्यामागची संकल्पना आहे किंवा उद्देश आहे.
बरोबर.
याचा फायदा कसा मच्छीमारांना होणार आहे आणि त्यातून कशा पद्धतीनं मच्छीमार या सगळ्या ज्या घुसखोऱ्यांपासून स्वतःला वाचवू शकतात किंवा समुद्राला वाचवू शकतात?
प्रथमतः आधी पहिलं म्हणजे आजचे जे आमचे मत्स्योद्योग मंत्री म्हणजे नितेशजी राणेसाहेब आहेत, म्हणजे त्यांनी जो पदभार स्वीकारला, मग आता आम्हाला वाटलं की बाबा नितेश साहेबांकडे ज्यावेळी मत्स्य व्यवसाय खातं ज्यावेळी आलं त्यावेळी आम्हाला समोर राणेसाहेब दिसले की त्यावेळीसुद्धा राणेसाहेबांकडे हे मत्स्य व्यवसाय मंत्रीपद हे होतं आणि त्यावेळी राणेसाहेबांनी आपल्या कालावधीत जे जे ठोस निर्णय घेतले ते मच्छीमारांच्या अगदी हिताचे झालेले आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे आमचं सुद्धा तोच आता हे आहे की आम्हाला खात्री आहे, म्हणजे आता जे आमचे पालकमंत्री आहेत किंवा मत्स्य व्यवसाय मंत्री नितेशजी आहेत, नितेशजींकडनं सुद्धा हीच आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही नितेशजी यांना राणेसाहेबांच्या ह्याच्यातच आम्ही बघतो.
हं.
म्हणजे खरोखरच बाबा आता राणेसाहेबच आमच्या समोर आहेत असं आम्हाला दिसतं.
हं.
म्हणजे नक्कीच ते या ठिकाणी मत्स्य व्यवसाय म्हणजे आमच्या मच्छीमारांसाठी योग्य ते निर्णय घेतील आणि ज्या मच्छीमारांच्या समस्या आहे त्या तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करतील, एवढी आम्हाला खात्री आहे.
बरोबर. पण तुम्हाला काय वाटतं, प्रथमतः पहिल्या कुठली गोष्ट प्राधान्यानं, कुठल्या कुठल्या समस्या प्राधान्यानं या सोडवल्याच पाहिजेत आणि त्यासाठी तुम्ही नितेश राणेंकडे कसा पाठपुरावा करणार आहात?
प्राधान्याने म्हणजे पहिली आधी जी बाहेरची होणारी जी घुसखोरी आहे त्याबद्दल त्यांनी ठोस पावलं उचलायला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे त्या ठिकाणी आता ड्रोन आहेत, पण ड्रोनने तेवढं कसं आहे, परप्रांतीय जे आहेत घुसखोरी आहेत त्या ड्रोनने तेवढं होत नाही.
हं.
हा ड्रोन फिरतो आहे, पण तो ड्रोन फिरताना त्यांना जे पकडायला जायला पाहिजे, जी स्पीडबोट पाहिजे ती स्पीडबोट आज शासनाकडे नाही आहे.
हां.
ती स्पीडबोट त्यांनी उपलब्ध करून घेतली पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांच्या बोट जी परप्रांतीयांच्या बोटीची स्पीडची क्षमता असते त्याच्यापेक्षा जास्त स्पीड त्या बोटीला असणं आवश्यक आहे.
हं. गरजेचं आहे. हं.
आणि ते जर झालं तर ड्रोन कॅच करू शकतो. बाबा आता कुठे आहेत, या ठिकाणी आहेत, हे जे घुसखोरी जी केलेली आहे त्यांनी परप्रांतीय ट्रॉलर ते त्या ठिकाणी आहेत, मग ते बरोबर जाऊ शकतात तिथे, म्हणजे ते पळायच्या अगोदर त्यांना ते कव्हर करू शकतात.
हं. हो. हं. हं. बरोबर.
मग आमची एकच हे आहे की आम्ही त्याचा पाठपुरावा करू, नितेश साहेबांबरोबर चर्चा करून यापेक्षा अजून काहीतरी कुठेतरी मार्ग चांगला मार्ग निघेल असा आम्ही प्रयत्न करू.
बरोबर. आता शेवटच्या प्रश्नाकडे आपण येऊया. आता आपण पाहतोय की सध्या अनेक तरुण हे मच्छीमार तरुण जे आहेत ते वॉटर स्पोर्ट्स असेल किंवा पर्यटनसारख्या व्यवसायांकडे वळत आहेत. पण हे असंच जर राहिलं किंवा अशा पद्धतीनं त्यांनी या गोष्टींकडे लक्ष घातलं तर भविष्यात त्यांच्या रोजगाराचे मुख्य साधन बनण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आणि जर असं झालं तर त्याचा मच्छीमारीवर किंवा मासेमारीवर काय परिणाम होऊ शकतो असं आपल्याला वाटतं?
नाही, मी ते कसं आहे सांगा, आता जे व्यवसाय आता आमचा नाही आहे, आता साईड बिझनेस म्हणून आमच्या मच्छीमारांकडे काहीच नाही आहे.
हं. हां. हं, बरोबर.
कुठचं आहे आमचं मासेमारी एकच साधन. पहिलं आधी मच्छीमार म्हणजे जी आम्ही मच्छीमार जी वस्ती आहे ती आम्ही ज्या ठिकाणी आम्ही राहतो त्या खालची जमीनसुद्धा आमची नाही आहे.
हं. हां. हं.
आजच आमच्याजवळ 4-5 पिढी गेल्या, त्या पिढी आहेत तशा आहेत आणि ती जमीन फक्त आम्ही म्हणजे ते घर आम्ही आहोत.
हं.
आणि अजून शासन दरबारी आम्ही किती वेळा त्याची मागणी केली की बाबा जी आमच्या जी वाडवडिलांनी म्हणजे पूर्वज जे राहत आहेत म्हणजे पिढ्यानपिढ्या जी आम्ही जमीन म्हणजे त्यावर आम्ही आमची घरं बांधली आहे ती आमच्या नावे करून द्यावी असं आमचं कायमस्वरूपी हे आहे, मागणी आहे.
हां. हां. हं. हं.
ही मागणीसुद्धा नितेश साहेबांनी सोडवावी असं मला वाटतं. म्हणजे आता कसं आहे बघा तुम्ही, आमची जर जागाच नाही तर आम्ही साईड बिझनेस काय करणार मला सांगा तुम्ही.
हं. बरोबर.
आता आम्ही जर त्या जमिनीमध्ये जर आमचा एखादा स्टॉल लावला आमच्या महिलांनी, बाबा चल आम्ही पुरुष म्हणून मच्छीमार म्हणून मच्छीमारीसाठी जातो, त्याने एक स्टॉल लावला पण ती जागाच आमच्या मालकीची नाही.
बरोबर.
मग त्याच्यामुळे काय केलं, आता तरुण वर्ग आहे, आता मासे जर भेटत नाही, जर मच्छीमारी होतच नाही तर मग साईड बिझनेस म्हणून काहीतरी केला पाहिजे, उदरनिर्वाह तर झाला पाहिजे. आमच्या हक्काचे मासे जर परप्रांतीय नेतात तर आम्हाला तिथे काय मिळणार?
हं.
मग ह्याचं हे धरून त्यांनी आता ह्या व्यवसायाकडे वळलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तिथे तरी आमचा उदरनिर्वाह होईल.
हं.
म्हणजे त्यावेळी म्हणजे शासनाला पण समजेल की बाबा हे इकडे कशाला वळले आहेत, ह्याचा सुद्धा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
पर्यटन क्षेत्रात सुद्धा फायदा आहे, पण जो स्वतःचा व्यवसाय आहे त्या व्यवसाय सोडून आम्ही दुसरा व्यवसाय करू शकत नाही,
हं. म्हणजे दोन्हीचा कुठेतरी समतोल राखणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
म्हणजे एकीकडे जोड उद्योग सुद्धा पाहिले पाहिजेत, पर्यटनावर आधारित सुद्धा उपक्रम राबवलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर मच्छीमारी सुद्धा या तरुणांनी लक्ष घातलं पाहिजे असं आपलं म्हणणं आहे, बरोबर?
बरोबर.
पण तुम्ही जो मगाचा एक मुद्दा उपस्थित केला होता, घरांच्या जमिनीसाठीचा प्रश्न, तो नेमका कुठे राहिला? त्यामागे नेमक्या अडचणी काय आहेत, कारणं काय आहेत?
कारण म्हणजे कसे आहे सांगा, जमीन आमच्या नावावरच नाही.
हं.
त्यावेळी कसं होतं, आता ही जमीन माझी आहे, मग कोण आहे, कोण तुम्ही आलात किंवा आणि कोण आलं, बाबा इथे घर बांध.
हं. हं. हो.
त्यावेळीची लोकं कशी होती, अशी उदार होती, उदार मनाने देत होती, कोण लेखी देत नव्हतं, काय नव्हतं.
हं. हां.
म्हणजे असं ते सगळ्यांनी अशी घरं बांधली किनारपट्टीवर. आज आमच्या वेंगुर्ला तालुक्यातली जर परिस्थिती बघितली तर किनारपट्टीची घरं जी आहेत ते घराखालची जमीन लोकांच्या नावावर नाही आहे.
हं. हां.
आता कित्येक वर्ष झालेली आहे.
हं. म्हणजे कित्येक वर्ष घरं त्याच जागेवर आहेत, मात्र जमीन नावावर नाही.
हा त्याच जागेवर आहे, हा जमीन नावावर नाही.
हं. बरोबर.
ही एक आपली नितेश साहेबांनी ही एक गोष्ट गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
बरोबर. अ,
म्हणजे खूप म्हणजे ते महत्त्वाचं आहे, म्हणजे जेणेकरून मच्छीमारांना म्हणजे बाबा जो व्यवसाय करतो, म्हणजे जो हक्काचा समुद्र आहे आणि त्या हक्काच्या समुद्राच्या बाजूला जर एखादी वस्ती असेल तर त्यांची वस्ती ती त्यांच्या नावे करून देणं हे गरजेचं आहे.
हं. बरोबर. तुम्ही अनेक प्रश्न मांडलात, अनेक प्रश्न मुद्दे उपस्थित केलात आणि त्यावर आता शासनानं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही म्हटलात की मंत्री नितेश राणेंच्या रूपानं आम्हाला माजी मंत्री असतील नारायण राणे हे दिसतात किंवा खासदार आपले दिसतात. मात्र त्यांनी आता ठोस यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि तुम्ही हा सगळा पुरावा तुमच्या माध्यमातून करताय, तर या सगळ्याला यश येवो आणि पुन्हा एकदा मच्छीमारांना ते सुखाचे दिवस पुन्हा एकदा येवो ह्या शुभेच्छा देतोय. सर धन्यवाद, तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद.